नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्ही म्हणता त्यात काय विशेष, पण आज मी तुम्हाला कैरी घातलेला हिरवी मिरचीचा ठेचा दाखवणार आहे. हा ठेचा चवीला एकदम चवदार लागतो आणि आपण त्यामध्ये कैरी घालतोय त्यामुळं आंबटही लागतो. तुम्ही नक्की या प्रकारे ठेचा करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. चला तर मग आपण ठेचा बनवण्यासाठी इथं मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही कैरी इथं वापरू शकता. हिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्याच्या नंतर तिला आपण किसणीने किसून घेणार आहोत. इथं मी एक कैरी वापरली आहे, तुम्ही अर्धीही वापरू शकता. ती मी किसून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर, 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि 15-16 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. मिरच्या मी इथं तिखटवाल्या घेतलेल्या आहे, तुम्ही मीडियमवाल्याही वापरू शकता. आता आपण तवा गरम करून घेऊ आणि त्यावर मिरच्याला छान भाजून घेणार आहोत. मिरच्या आपल्याला कमी गॅसवर मस्त लालसर रंगावर आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. कधीकधी मिरची फुटून उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मिरच्या भाजताना काळजी घ्या. किंवा आपण जर एका मिरचीचे 2 तुकडे केले तर ती मिरची फुटत नाही किंवा उडत नाही, त्यामुळे तुकडे करूनही मिरच्या भाजू शकता. आता त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतले आहे आणि त्याला परत छान भाजून घेत आहे. मिरच्या आता आपल्या छान भाजल्या गेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण 10-12 लसूणच्या पाकळ्या टाकून घेऊ आणि त्यालाही छान भाजून घेऊ. लसूण भाजला गेला की त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत आणि शेंगदाण्यालाही छान परतवून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणेही छान भाजल्या गेलेले आहेत. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला खलबत्त्यामध्ये छान ठेचून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण असे खलबत्त्यात ठेचले की ठेचा एकदम छान होतो. आपण सर्व मिरच्या खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया आणि वरतून इथं मी 2 चमचे मीठ घेतले आहे. तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार टाकून घ्या आणि याला आपण ठेचून घेणार आहोत. गरम गरम मिरच्या असल्या की लवकर ठेचल्या जातात, त्यामुळे गरम गरम आपल्याला ठेचून घ्यायचे आहे. थोडेसे ठेचून घेतले की त्यामध्ये आपण जी कैरी किसलेली होती ती टाकून घेणार आहोत आणि परत त्याला छान ठेचून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपला ठेचा छान तयार झालेला आहे. त्याला आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत.
हा ठेचा बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम चविष्ट आणि चवदार लागतो. उन्हाळ्याचे असे आंबट चिंबट खायला सर्वांनाच आवडते, त्यामुळे तुम्हीही असा ठेचा नक्की करा. आता आपण वरतून थोडेसे तेल टाकू, म्हणजे आपला ठेचा पूर्ण तयार झालेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.